निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास. पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार येथील राजे शिवाजी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था अडचणीत सापडली आहे. पतसंस्थेत ठेवीदारांनी ठेवलेल्या ठेवीच मिळत नसल्यानं ठेवीदारांमध्ये गोंधळ उडालाय. त्यातच पतसंस्थेत असले ठेवलेल्या पावत्यांची मुदत संपूनही पैसे मिळत नसल्याने अक्षरशः वयोवृद्ध शेतकरी बबन विठ्ठल पारधी यांनी तर उपोषणालाच बसण्याचा इशारा दिलाय. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत पतसंस्थेत ठेवलेल्या ठेवी व्याजासह परत द्या, अन्यथा सव्वीस जानेवारी रोजी पारनेर येथील सहाय्यक उपनिबंधक कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचं पत्र त्यांनी पारनेरचे सहाय्यक उपनिबंधक गणेश औटी यांना दिले आहे. दरम्यान पतसंस्थेचे अचानक ठेवीदारांच्या ठेवी देणे बंद केलं. ठेवी का मिळत नाही याबाबत पारनेरमध्ये चर्चा रंगली आहे. दोन हजार बावीस तेवीसच्या अहवालानुसार पतसंस्थेचे काही दोष समोर आले आहेत. पतसंस्थेवर नेमणूक करण्यात आलेल्या सनदी लेखापाल एस जी देशमुख यांनी एप्रिल दोन हजार बावीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत वैज्ञानिक लेखा परीक्षण केलेलं असून या अहवालात काही नियमांचं उल्लंघन केलेलं आढळून आल्याचं म्हटलंय. तसेच सहकार कायदा त्र्याऐंशी नुसार चौकशी करण्याचा अहवाल व प्रशासकीय अहवाल सहकार आयुक्त सहकारी निबंधक पुणे यांना पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पाठविण्यात आला. धक्कादायक बाब म्हणजे पतसंस्थेनं नियमांच्या बाहेर जाऊन कोट्यवधींचं कर्ज संचालक व नातेवाईकांनाच वाटप केलं आहे. त्यामुळे बरीच कर्जे थकबाकीत गेली आहेत. राजे शिवाजी पतसंस्थेचा एवढा मोठा सावळा गोंधळ उघडकीस आल्याने ठेवीदार आक्रमक झाले आहेत. तसेच याला जबाबदारच चेअरमनसह संचालक मंडळ असल्याचा आरोप ठेवीदारांनी केला आहे. पै पै गोळा करून विश्वासानं राजे शिवाजी पतसंस्थेत ठेवीदारांनी ठेवी ठेवल्या, परंतु चेअरमनच्या गलथान कारभारामुळे संचालकांसह जवळच्या नातेवाईकांनाच बोगस कर्ज वाटप केल्याचे पतसंस्था अडचणीत सापडली आहे. त्यामुळे आता सर्वसामान्य जनतेचा पतसंस्थेवरील विश्वासच उडाला आहे.